जांब येथील शेतकरींची लेखी आश्वासनानंतर उपोषणाची सांगता. खासदार धानोरकर यांची उपोषण मंडपाला भेट. घाटंजी तालुक्यातील मौजा जांब येथील शेतकरी पीएम किसान योजनेपासून वंचित होते. याबाबत वारंवार तोंडी व लेखी तक्रार करून सुद्धा कोणतीच दखल घेतल्या जात नसल्याने अखेर लोकशाही मार्गाचा अवलंब करीत 7 ऑक्टोबर सोमवारला तहसील कार्यालयासमोर 11 वाजता आमरण उपोषण सुरू केले होते. याबाबीची दखल नायब तहसीलदार संजय होटे व तालुका कृषी अधिकारी SS Rathod यांनी घेऊन उपोषणकर्त्यास लेखी आश्वासन देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. आदिवासी बहुल असलेल्या मौजा जांब येथील शेतकरींना पीएम किसान योजनेचा काही शेतकरींना सुरुवातीचे काही हप्ते मिळाले तर काहींना सुरुवातीपासून काहीच लाभ मिळाल्याने येथील शेतकरींनी संबंधित विभागात वारंवार तोंडी व लेखी तक्रार करून सुद्धा प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नाही. अखेर वैतागलेल्या शेतकरींनी लोकशाही मार्गाचा अवलंब करीत उपोषणाचा एल्गार पुकारला आणि दिनांक 7 ऑक्टोबर सोमवारला 11 वाजतापासून उपोषणास प्रारंभ केला. या उपोषणास माजी आमदार राजू तोडसाम यांचा पूर्णतः पाठिंबा असल्याने त्यांचे समर्थक बंडू तोडसाम, बाळू जाधव, विनोद प्रधान, रमेश धुर्वे, देवी राठोड यांचे सह बहुसंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. उपोषणादरम्यान चंद्रपूर आर्णी लोकसभेच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी भेट देऊन उपोषणकर्त्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले. यावेळी जितू मोघे, काँग्रेस कमिटीचे घाटंजी तालुका अध्यक्ष रुपेश कल्यमवार, मारुती पवार, सुनील देठे हे उपस्थित होते. उपोषणकर्त्याची मागणी तातडीने सोडवू असे लेखी आश्वासन कृषी विभागामार्फत देण्यात आले. यावेळी उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते सय्यद जावेद सय्यद अमीर व सरपंच रमेश सिडाम यांना लिंबू पाणी देऊन उपोषण सोडविण्यात आले. यावेळी कृषी विभागाचे तंत्र अधिकारी RB Chandurkar, कृषी सहाय्यक DP Pendor, PD Akkalwar यांनी युद्धस्तरावर कागदपत्राची जुळवाजुळव केली. या उपोषणात जांब येथील शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला होता. लेखी आश्वासन पाळल्यान गेल्यास येत्या काही दिवसात यवतमाळ जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयापुढे उपोषण करू असे उपोषणकर्त्यांनी अधिकारींना सांगितले. हे विशेष घाटंजी प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.